नमस्कार मित्रांनो, खूप दिवसापासून बोलले एका गोष्टीबद्दल अपडेट द्यायचं होतं मला. मी ना ऑलमोस्ट आहे ना, मी आता बघतो ना एक महिन्याच्या वरती झालं आणि ऑलमोस्ट 1.5 महिना होत आला आता. आणि इथे हा जो वाशीचा रोड आहे ना, तो आपण वाशीच्या खाडीच्या इथून जातो, एवढी बेकार ट्रॅफिक अशी वाढायला लागली ना, माहीत नाही. आधी रस्ता चांगला होता, दोन्ही साईडला बॅरिगेडिंग टाकून काय खोदायला घेतलंय नवीन, काय ब्रिज बांधतायत, मेट्रो बांधतायत, देवालाच माहीत. पण जो रस्ता क्रॉस करायला 2-3 मिनटं लागायचे ना आधी, त्याला तर 20 मिनटं तर कुठेच नाही. सकाळचे वाजले 8:30 वाजलेले आहेत, 20 मिनटं सकाळी 8:30 वाजता. ठीक आहे, मान्य आहे मला ह्या टायमाला ट्रॅफिक असते, बट डेली मी ट्रॅव्हल करतो, मला पण माहिती आहे की तुम्ही सुद्धा बाईकने ट्रॅव्हल करत असाल, तुम्हाला पण माहिती आहे की इथे किती टाईम लागतो ह्या इथून ट्रॅव्हल करायचा म्हटलं की एवढी ट्रॅफिक लागते ना इथे सकाळ सकाळी, विचार नाही करू शकत माणूस. सिग्नल दे ना, एवढी ट्रॅफिक लागते ना, बाप रे, का खोदल्या देवालाच माहीत. एक तर रस्त्याचा नीट करता येत नाही गव्हर्नमेंटला, त्यात आधीच जो चांगला रस्ता असतो त्याला पण खोदून ठेवतात. आता हीच मेट्रोच बघा ना, ही केवढ्या जवळच्या जवळ मेट्रो चालू केली आहे, कुठेतरी दाखवत आहे ना प्रगती केली काहीतरी, त्यामुळे करायचं काहीतरी. काय मत आहे तुमचं जरा सांगा मला ह्याच्यावर, की रस्त्याचे खोदतात त्यांनी काय किती त्रास होतात आणि काय दुर्सुविधा होते ते नक्की कमेंट करून सांगा मला.
सो मित्रांनो, तुम्हाला एक समोर दिसतो बघा, ते दोन पोलीस ऑफिसर आहेत लेफ्ट हँड साईडला, तेव्हा समोर हात दाखवत त्या साईडला. विचारतो डिलिव्हरी बॉय त्यांना सॉरी बोलतो, त्यांना चुकीने तो थोडा सिग्नलच्या पुढे आला, त्याची एक तर ऑर्डर आहे आणि त्याला विचारायला थांबून बघा किती त्रास दिला जातो. उगाच बोलतात ना पोलीसवाल्यांना, उगाच शिव्या नाही घालत, ह्यांची कामं अशी असतात. बघा ना तो किती गयावया करतोय तो पोरगा, काहीही फरक नाही पडला. तोंडावर ॲटिट्यूड बघा त्यांच्या किती आहे. तो लायसन्स दाखवतोय, सर्व पेपर दाखवतोय. काय झालं माहिती आहे की सवय लागल्या ह्या लोकांना चिरीमिरी घ्यायची, तेव्हा आता त्याची गाडी जप्त करतात. हा पोरगा बघा बिचारा बघा, माणुसकी नावाची गोष्ट बिलकुल नाही राहिली. आता एक तर त्याला साईडला नेऊन येणार, ते चिरीमिरी घेणार गॅरंटेड. तर ऑब्झर्व करू आपण, बघू काय करतायत का. तेव्हा गेलं गेलं समोर गेले, तेव्हा गॅरंटी जाऊन येणार, आता गॅरंटेड चिरीमिरी घेणार. उगाच थोडी तो कोपऱ्याला घेऊन गेलाय.
सवय लागल्या या लोकांना अशा गोष्टी करायची. आता यांना 50-100 रुपये घेणार तेव्हा त्याला सोडणार, नाही तर काय त्याला बोलणार 1000-2000 रुपयाची पावती फाड. आणि तो बिचारा डिलिव्हरी बॉय कुठून 1000-2000ची पावती फाडणार आहे हो. फक्त मग त्या गरिबांकडनं पैसा लुटायचं काम झालं या लोकांचं. काम तर काही करणार नाही, गरज लागते तेव्हा. काय सुधारणार तरी किती आहेत आता. फार प्रत्येक 2 ते 3 दिवसांनी एक व्हिडिओ येत असते की ट्रॅफिक पोलीसनी पैसे काढले किंवा हे काढले, कुठे कोणी कोण ॲक्शन घेतं की कुठे काय आहेत गोष्टी.
येस मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता ह्या ताईनी जे लहान पोरांना बेल्ट बांधलाय, जे पाठी बसवलं त्या लहान पोराला, ॲक्च्युली ते प्रत्येक बाईनी किंवा जे लहान पोरांना घेऊन जातात त्यांनी प्रत्येकाने असं बेल्ट लावला पाहिजे यार, खरं बोलतो. कारण की लहान पोरं असतात, लहान पोरं काय आपल्यासारखी बसत नाही नीट, कधीही हलत असतात. आणि तुम्हाला माहीतच आहे आपले इंडियन रोड्स म्हणजे मधीच धप्पा भेटणार ही गॅरंटीच असते.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
सो असं एक बेल्टवर इन्व्हेस्टमेंट केलेली चांगली गोष्ट आहे. काय फार फार 400-500 रुपयात असेल, बट आपलं जे लहान बाल आहे ते सेफ राहील ना. म्हणून बोललो यार ही दाखवली पाहिजे गोष्ट. मी ॲक्च्युली पहिल्यांदा बघितलं, कारण की मी लहान पोरांना खांद्यावर घेतात तो वाला बेल्ट बघितलेला, बट असं बाईकवर पण भेटतो असं पाठी बसण्यासाठी, त्याच पहिल्यांदा बघतोय. चांगलं आहे, इन्व्हेस्टमेंट चांगली आहे, सर्वांनी असं घेतलं पाहिजे बेल्ट. काय मत आहे तुमचं ह्याच्यावर मला नक्की कमेंट करून सांगा की असं सेफ्टी आहे की नाही ह्या बेल्ट घेतल्याने. आणि प्लस हां थोडा हेल्मेट पण दिला पाहिजे त्याला, बट तर काय करू शकतो आता, अजून लोकं स्वतःच हेल्मेट नाही घालत तर लहान पोरांचा प्रश्न येतच ना अजून, त्यांची पण सेफ्टी महत्त्वाचीच आहे. आणि हा मेन म्हणजे हा रस्ता जेव्हापासून खोदलाय ना यार, लय डोक्याला ताप होता माहिती ना. वरतून BKCला जाण्यासाठी रोड आहे, फक्त कार्सच अलाउड आहेत. हा जेव्हापासून रस्ता खालतून खोदून ठेवला आहे ना, हा सोमय्या कॉलेज किंवा हॉस्पिटलच्या समोरचा रोड आहे, लय डोक्याला ताप होतो. ट्रॅफिक लागते म्हणजे लागतेच, डेलीचं झालं डेली. आता इथे तर मला जास्त कधी येणं नाही होत, पण माझ्या कॉलेजच्या साईडला तर डेली बघतो ना, वाशीच्या खाडीवरनं येतो, डेली ट्रॅफिक असते. एक दिवसाची खंड नाही, जिथून 2-3 मिनटं लागायची ते आता 20-20 25-25 मिनटं लागतात क्रॉस करण्यासाठी. BMCचं कामच तसं आहे, रस्ता चांगला दिसला खोदून टाका,
बात तो सही है। <laughs>
जे होईल ते बघण्यात येईल. त्यात तर रिक्षावाले आहेतच कसे पण कट्स वगैरे मारायला. आणि हे जे पॅचेस मारतात ना भाई रस्त्यावर, खतरनाक, काय बोलणार. फ्री ऑफ कॉस्ट आपला काय बोलतात रोड रोलर नाही काय बोलतात त्याला, अम्युजमेंट पार्कमध्ये असतो ते काय बोलतात, रोलर कोस्टर. हां, free of cost roller coaster ride, असे पॅचेस मारतात ते.
मुंबईमध्ये हे लिगलच झालं मला असं वाटतं. आता ही समोर गाडी बघा ना, यमाहाची आहे 125 I think. Number प्लेटला टेप मारून ठेवली आहे. भाई लोक ना, भाई लोक म्हणजे बोलतात ना मुंबईमध्ये मित्रांनो, खरं सांगावं ना तर भीती कसली राहिलीच नाही कोणाला. बोलतात ना दिवसा ढवल्या माणसं खून करता येतो, तर हे ह्या गोष्टी तर काय नॉर्मलच झाल्या. मी आता जस्ट येत होतो, निघालेलो कॉलेजवरनं, मी जस्ट बघतोय तर त्या गाडीच्या नंबर प्लेटवर टेपिंग मारून ठेवली आहे. आणि मी म्हणजे असं पण नाही की चुकीने वगैरे लावली असेल, पर्टिक्युलर एक वर्ड असतो ना सिंगल, त्याला लावली गेली आहे टेप. याचा अर्थ हेच आहे की भीतीच नाही कुणाला काय राहिलेली. हे बघ वा, आता फोन पण लावला हेल्मेटला. बघ MH 46 आहे, काय काय समजणार कसं माणसाला. तिथे नंबर प्लेटला तिथे टेप लावलेली आहे आणि खालती जिथे नंबर दिसायचा आहे तिथेही नंबर प्लेटला टेप लावलेली आहे दोन्ही ठिकाणी. जो सिरीज नंबर समजायला पाहिजे तिथेही. बिंदास फोन वापरत चाललाय, तुम्हाला दिसत असेल की नाही आयडिया नाही, बट झूम करून दाखवायचा मी प्रयत्न करतो. ठेवला आता फोन ठेवला ना त्यांनी जस्ट, पण नॉर्मल झालं यार. म्हणजे आपलं बोलतात ना, आपलं सर्वसामान्य लोकांसाठीच फक्त फाईन आहे वगैरे काही आहेत, पोलीस वगैरे पकडतात किंवा रायडर्स असतात जे रायडिंगला वगैरे जातात त्यांनाच फक्त पोलीस पकडून त्रास देतात. कसं माहिती आहे, काटेकोरपणे कोणता नियम फॉलो केला नाही जात. प्रॉब्लेम हे आहे मुंबईमध्ये. आणि मुंबईच्या बाहेर सुद्धा, बाहेरच्या स्टेटमध्ये सुद्धा आहेत ना बऱ्यापैकी ठिकाणी अशा गोष्टी आहेतच. आता परवा तर काल कुठे कोणीतरी रेल्वे ट्रॅकवरच थार चढवलेली. हे बघा, हे असे नमुने असतात. हा बघा दिसतं क्रॉस सेक्शन आहे का तिथे बाईकला येण्यासाठी, तरी पण गाडी घालायची. आणि मग जर कोणी उडवलं तर कारवाल्याची चुकी, बाईकवाल्याची चुकी कोण बघणार नाही ना यार, की तो व्यक्ती चुकीच्या ठिकाणी येत होता. हे बघा आता हा फोन काढतोय, हा बघा काढला फोन. साईडला थांबा ना 2 मिनटं. लोकांना काय माहिती आहे, जीवापेक्षा काम किंवा फोन कॉल महत्त्वाचा झालेला आहे आता. लास्ट टाइम पण सांगितलं इंटरकॉम वगैरे विकत घ्या, पण हे एवढ्या रिस्की गोष्टी करू नका यार. सुधरतील तेव्हा लोकं सुधरतील. आपण आपला व्हिडिओ बनवत राहायचं काम तर करूच, तुम्हाला दाखवायचं की मुंबईमध्ये अजून कशी लोकं आहेत ते.